சம்ப பைணி சர சவரோ சவர சவர பை க பைக கப்பாள குல பை க கப்பழ குல சவரோ सावर सावरांबाबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग नाका मथे नाथ ग पैठणीचा घोळ ग नाका नाथ ग सावर सावरबाई पैठणीचा घोळ ग सावर सावरई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग काना ग पैठणीचा घोळ ग काना मते झुल ग सावर सावरांबाई पैठणीचा घोळ ग सावर सावरांबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग पैठणीचा घोळ गळ्यात मोहन माळ ग सावर सावरांबाई पैठणीचा घोळ ग चावर चावर गो, गो, गो गो, सावर बाई गो, सावर बाई पैठणीचा घोळ ग गो, पैठणीचा घोळ ग गो हाती हिरवा चुडा पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा ग सावर सावरांबाई पैठणीचा घोळ ग सावर सावरांबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग पैठणी सावर सावर अंबाबाई पैठणी घोळ ग सावर सावर अंबाबाई चा घोळ ग सावर सावर अंबाबाई चा घोळ ग धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करावा कारण या चिन्हाला प्रेस